रऊफ मामू यांच्या अर्धांगिनी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे Karanja चे माजी शहराध्यक्ष रऊफ खान मामू यांच्या अर्धांगिनी रुखसाना बी यांनी प्रभाग क्रमांक दहामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे Karanja नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारी दाखल केल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. Karanja तालुक्यात रऊफ खान मामू यांची राजकीय क्षेत्रात ओळख भरपूर प्रमाणात आहे. रऊफ खान मामू यांचे सर्वधर्मीय लोकांमध्ये मानसन्मान असल्याने सर्व धर्मीय लोकांमध्ये आदराचे स्थान मिळत असते. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडणूक असल्याने अनेक राजकीय लोकांनी राजकीय खेळी खेळून रा Karanjalad नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवार उभे करून सत्ता काबीज करण्याच्या प्रयत्नात असताना रऊफ खान मामू यांच्या अर्धांगिनी रुखसाना बी यांनी प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी दाखल केल्याने शहरातील दिग्गज राजकीय लोकांच्या नजरा प्रभाग क्रमांक दहावर लागले आहे. रऊफ खान मामू प्रभागात परिचित असून राजकीय अनुभव दांडगा आहे. रुखसाना बी रऊफ खान यांनी प्रभाग क्रमांक दहा ब मध्ये उमेदवारी दाखल करून प्रचाराला सुरुवात केली आहे. सर्व धर्मीय लोकांच्या कामात समोर येणारे रऊफ खान मामू यांच्या परिवारात भारतीय जनता पार्टीतर्फे उमेदवारी मिळाल्याने रऊफ खान मामू यांच्या या राजकीय खेळीवर तालुक्यातील जनतेचे लक्ष लागले आहे. Wasim Khan, Washim twenty four news.